आता हा पाठीचा भाग आहे. पाठीच्या भागापासून इथून पाच इंच मोजायचे, पाच इंच आणि इथून पाच इंच, पाच इंचाचा एक टक्स करायचा आहे आणि अर्धा अर्धा इंच दाबायचे. हे इथून पाच, इथून असं हे घ्यायचं आणि इथून अर्धा इंच असे टक्स मारून घ्यायचे. हा झाला पाठीचा भाग. आता हा पुढचा भाग, हे जे मार्किंग केलेलं जे आहे त्याच्यावर असं मारायचं. इथून अर्धा इंच, जसं पाठीचं कसं केलं अर्धा इंच इथून खाली वाढवलं तसंच इथून अर्धा इंच वाढवायचे खाली. हे असं इथून जवळ जवळ घ्यायचं, इथून जवळ जवळ येत असं थोडं लांब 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 घेत चालायचं. आता हा वरचा, हे बघा, मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवणार आहे कसं शिवायचं ते. फक्त छोटे छोटे भाग कर करावा लागणार, कारण इतकी मोठी व्हिडिओ नाही टाकता येणार ना, ती खूप लांब होईल. आता हे दोन्ही पण टक्स मारून झाले, पुढचा भाग मागचा भाग. आता एक मी जोडून दाखवते. ही जी मागची बाजू आहे आणि हे हे बरोबर असं ठेवायचं. हे सरळ आहे, हे पण सरळ आहे, खाली सुलट आहे आणि हे पण सुलट आहे वरून, हे सरळ हे सरळ असं ठेवून शोल्डरचा भाग मारून घ्यायचा. शोल्डर जोडून घ्यायची, डबल शिलाई मारायची त्याच्यावरती. तसंच हे पण दुसरं मारून घ्यायचंय. आता हे जसं शिवून घेतलं तसं हे पण शिवून घेतलं. आता हे जे आहे ना खाली याला काही क्रॉस पट्टी नाहीये, ह्याला पट्टी मारायची आहे, साधी पट्टी जोडून घ्यायची. अशी पट्टी बनवून घेतली मी अखंड. एक पट्टी मी करून दाखवते, एक पट्टी लावून दाखवते. हे असं ठेवून ही पट्टी लावून झाल्यावर परत ह्याला असं सरळ करून ही अशी एक शिलाई मारायची. हे झाल्यावरती ह्याला पाचचा टाका मारायचा आहे. हे असं दुमडून हे असं शिलाई मारायची आहे. तुम्ही इथं पाचचा टाका मारून मग ह्याला हात शिलाई करून मग ती पाचचा टाका उसवायचा आहे. तर मला काय करायचंय, मला काही पाचचा टाका मारायचा नाही आणि मला तुरपाई नाही करायची, कारण हे जे कस्टमर आहे ना ह्याला तुरपाई चालत नाही हात शिलाई, तर ह्याला डायरेक्ट शिलाई मारायची आहे मला.
ही अशी शिलाई मारली. तुम्हाला जर हात शिलाई करायची असली तर इथं पाचच्या टाक्यानी शिलाई मारायची, हात शिलाई करून तो टाका उसून द्यायचा पाचचा. आता जसं मी ही एक बाजू करून घेतली पट्टी मारून त्याला पॅक केलंय, तसं हे पुढचं पण पाठीचं पण करून घ्यायचंय पट्टी लावून, आणि हा पोटाचा एक भाग त्याला पण पट्टी लावून घ्यायची आहे. आता ही पट्टी ही पट्टी हे सगळ्या पट्ट्या मी लावून घेतल्या. आता ह्याला भाई जोडायची आहे. भाई जोडायसाठी काय करायचं, हे चारी पण भाग, हे जे चारी भाग असतात ना, हे दोन हे दोन, हे असे चारी भाग बरोबर लेवलला करायचे. तर त्यासाठी अशी चार पदरी घडी करायची, खालून बरोबर धरायचं, हे असं खालून बरोबर धरायचं आणि वरती यायचंय. जितकं कमी जास्त होईल तितका वरचा भाग वरनं कापून टाकायचा, का की आपण खालून नाही कापू शकत ना, खाली पट्ट्या लावलेल्या आहेत ना. आता हे बघा, हे जे पुढचे समोरचे दोन भाग मोठे होत्यात, मागचे भाग छोटे होत्यात, तर हे त्याच्या लेवलला बरोबर कापून घ्यायचे एवढे.
आणि त्याला दहा किलो गहू द्यायचा, खायला बघ ते बरोबर बघत.
हे असे बरोबर कापल्यावर परत हा जो वरचा भाग आहे हा वरचा भाग थोडा थोडा कापून घ्यायचा आहे, परत डबल कापायचा आहे. पहिले एकदा कापलेला आहे पण डबल एकदा कापून घ्यायचा आहे परत.
आणि त्याला दहा किलो गहू द्यायचा खायला.
आता हे चार भाग बरोबर कापून झाले. आता भाई लावायची. ही भाई, हे जे खड्डा आहे हा पुढं आला पाहिजे हा भाग, आणि हे जे मागचं आहे जास्तीचं ते ते पाठीमागून आलं पाहिजे, अशा आमोर समोर आले पाहिजे खड्डे. आता काय करायचं, हे एकाशी शिलाई मारून घ्यायची बारीक.
ही बारीक शिलाई मारल्यावर मोठा टाका करायचा पाचचा. पाचचा टाका करून जितका आपण जास्त ठेवलेलं आहे ना दुमडाईसाठी दीड इंच तेवढं आतमध्ये टाकायचंय. हे असं पाचचा टाका मारला, नंतर ह्याला हात शिलाई केल्यावर हा पाचचा टाका काढून टाकायचा. तशीच ही दुसरी बाई पण ह्याच्यासारखी करून घ्यायची. आता ह्या दोन्ही पण बाया तयार करून घेतल्या. आता ह्या कशा जोडायचा, हा जो खड्डा आहे हा पुढं आला पाहिजे, हा खड्डा पुढं आला पाहिजे. तर आता हे जे शोल्डर आहे आपलं मारलेलं, या शोल्डरवर हे असं ठेवायचं आणि हे जे मध्ये सेंटरमध्ये खचका पाडलेला आहे ना तो खचका ह्याच्यावरती बरोबर ठेवायचा आणि असं इकडं जोडत जोडत हाताने जोडत जोडत इथपर्यंत यायचं आणि मग इकडून शिलाई चालू करायची. बघा हे खचका ह्या शिलाईवर बरोबर आलाय. आता ह्याला डबल शिलाई मारायची आहे.
बघा झाली. आता ह्याच पद्धतीने इकडची पण बाही लावून घ्यायची.